गेल्या सहा महिन्यांपासून आपण ऐकत आहोत की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. यासाठी बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा बरेच प्रयत्न केले आहेत व त्यावरती शेतकऱ्यांना निर्णय सुद्धा सरकारकडून देण्यात आला होता. म्हणजे काही शेतकरी कर्जमाफी केले जाणार अशी बातम्या समोर येत होत्या व यामध्ये बावनकुळे साहेबांनी हे सुद्धा सांगितले होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण जे गरजू शेतकरी असणार आहे, जे गरीब शेतकरी असणार आहे त्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आता त्यामध्ये सुद्धा वाद सुरूच झाले आहेत. कर्जमाफीसाठी संरक्षण सुरू, सरसकट की गरजू यामध्ये वाद चालू आहे व योग्य वेळी ही घोषणा केली जाणार असे सुद्धा त्यांचे मत आहे. अजितदादा पवारांनी तर वेगळंच सांगितलं आहे, ते म्हणजे सध्या लाडकी बहीण योजना आणि इतर विकास काम करतोय त्यामुळे त्याच्यावरती फोकस आहे. मग शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार हा सुद्धा मुख्य प्रश्न आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर शेतकरी कर्जमाफीवर मंत्र्यांची वेगवेगळी मतं आहेत. कोणाला कर्जमाफी करण्यात येणार, वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू असे वेगवेगळे मंत्री सांगत आहे. व याबद्दल बावनकुळे साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की सरसकट की गरजू यामध्ये वाद सुरू आहे, म्हणजे मिळ-, कोणाला नक्की मिळणार आहे लाभ. जसे लाडक्या बहिणींमध्ये वाद सुरू होते की पात्र अपात्र, आता शेतकऱ्यांमध्ये सुद्धा हे वाद सुरू झाला आहे. तर इथे सरसकट की गरजू यामध्ये काय वाद आहे ते आपण पाहून घेऊया.
त्या गरीब व्यक्तीला कर्जमाफीची गरज आहे, त्या गरीब माणसाची कर्जमाफी केली पाहिजे, त्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. याकरता माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने जी समिती तयार केली आहे त्या समितीचा रिपोर्ट बघा आल्यावर की एक एक घर एक एक शेतकरी तपासणार आहे, कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे. सरसकट कर्जमाफींनी धनधान्याचा लाभ झाला, गरीब माणसाचा लाभ नाही झाला. गरीब माणसं सुटून गेले, आर्थिक दुर्बल शेतकरी सुटले, अल्पभूधारक अत्यल्प भूधारक शेतकरी सुटले. आमचं म्हणणं असं आहे की शेतकरी कर्जमाफी अल्प अत्यल्प भूधारक आणि ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे त्यांचीच झाली पाहिजे, म्हणून याचं सर्वेक्षण करून केलं पाहिजे.
आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आत्ता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.